दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
आयशर व दुचाकी यांच्यात भीषण अपघात, एक जण जागीच ठार तर एक जण जखमी. पेठ तालुक्यातील शनी मंदिराजवळ एक भीषण अपघात झालाय. आयसर वाहनाने मोटरसायकलला धडक दिल्याने एकाचा जागीच मृत्यू झाला तर एक जखमी व्यक्तीला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातानंतर परिसरात काही काळ वाहतूक ठप्प झाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत स्थिती नियंत्रणात आणली. सर्व वाहन चालकांनी कृपया वाहने हळू व सावधपणे चालवावी. वेग आणि निष्काळजीपणा हे अनेकांच्या जीवावर बेततात. आपला आणि इतरांचा जीव सुरक्षित ठेवा. सावध चालक सुरक्षित प्रवास, असे आवाहन पोलिसांनी नागरिकांना केले. पुढील तपास पेठ पोलीस करत आहेत. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी कुमार माडगावे, पेठ.